मागेल. तुकोबारायची देवाची परिस्थिती, जिजाबाईला एकच साडी असायची, तिला 12 गाठी मारलेल्या असायच्या. प्रतिकूल प्रपंच होता. 28-29चा काळ होतं नव्हतं संपलं. जे लोक तुकोबारायांना तुकाराम सेठ म्हणायचे ती लोक तुक्या म्हणून पचारायला लागले. ही अवस्था तुकोबारायची. देव समजवतोय, देव समजवतोय, नाही ऐकलं. रुक्मणी आली, भिकारणीचं रूप होतं. तुकोबाराय बाहेर बसले होते आणि तुकाराम महाराजांना रुक्मिणीने सांगितलं, तुकोबा ही भिकारीने मला नेसायला वस्त्र पाहिजे, तेवढं वस्त्र मिळेल का? आत डोकावून पाहिलं तर जिजानं स्नान केलेलं होतं माय, आणि जिजाबाईने एक साडी नेसलेली होती. तुकोबारायची परिस्थिती नाही नवी द्यायला. तुकोबाराय म्हटले, आई आज उशीर झाला, उद्या लवकर या, तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. रुक्मणी पंढरपूरला गेली, देव रडायला लागला. देव म्हणतो, रुक्मणी शपथ आहे माझी, उद्या गेली तर विचार कर. नाही ऐकलं. रुक्मणीनं पुन्हा दुसऱ्या दिवशी पंढरपूर गाठलं. पंढरपूर सोडून देहू गावात आली आणि तुकोबाराय बाहेर बसले होते. जिजाबाई स्नानाला बसल्या होत्या. रुक्मणीने सांगितलं, तुकोबा आता तरी माझा विचार करा, मला वस्त्र द्या. तुकोबारायांनी एकही मिनिटाचा विचार केला नाही. जिजाबाई स्नानाला होत्या, एकच साडी होती, फटीतून काढली, भिकारणीला देऊन टाकली. भिकारणीला साडी घेतली, पंढरपूर गाठलं. तुकोबारायांच्या परिस्थितीला पाहून देव रडायला लागले. देव म्हणतो, रुक्मिणी विचार करायला पाहिजे होता, तू बाई आहे, बाईनं बाईचा विचार करावा. आता 10 मिनिटांना आंघोळ करून जिजा बाहेर निघाली तर जिजानं कोणतं साडी, कोणती साडी नेसावी, कोणतं वस्त्र नेसावं याचा विचार कर. रुक्मिणी हसत होत्या, मला काही माहित नाही, तुमचा भक्त खरा असेल, त्याची निष्ठा खरी असेल तर तुम्ही तिथे जाल. अरे प्रसंग ऐका. तुकोबाराय तर निघून गेले भामचंद्रावरती. देवा तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी नारायण देवा, माझी जिजा बाहेर निघेल तर तू तिला सांभाळ. प्रसंग डोळ्यापुढे घ्या, काय परमार्थ शिकवतो. 30 वर्षाचं पुण्य पदरी पडेल काका. अरे रुक्मिणीचा ऐकून पंढरीचा देव दोन नव्या साड्या घेतो आणि माझ्या जिजाईच्या फटीत टाकून निघून जातो. अर्धा तासाचा वेळ गेला, जिजानं साडी नेसली, पण जिजा पाहत होती की तुकाराम महाराज कुठं गेले. 8 दिवस झाले तुकोबाराय भामचंद्रावर होते. तुकोबाराय पायी येत होते घरी. तुकोबारायांनी पाहिलं माझ्या जिजाची काय अवस्था झाली असेल, मी साडी तर भिकारणीला देऊन टाकली, माझ्या जिजाऊची काय अवस्था असेल. पांडुरंगा. रुक्मणी माता पंढरीतून ते दृश्य पाहत होत्या. देव ढसा ढसा विटेवर रडायला लागला. पण माझ्या जिजाबाईला दोन नव्या साड्या टाकून गेलेला देव, त्याच्यात एक जिजाबाई नेसली होती, पण तुकोबारायाची वाट पाहत होती. तुकोबाराय लागून आले, तुकोबारायांना पाहिलं आणि म्हणायला लागले, जिजा तुकोबा या, मला तुमच्या जवळ भांडण करायचंय. तुकोबाराय म्हटले, आवली मी तुझ्या भांडणेला पात्र आहे. तू सांग, मी ती शिक्षा भोगायला तयार आहे. माझ्या जिजाचं भांडण ऐका रे, 30 वर्षाचं पुण्य लागेल काका. अरे जिजाबाई सांगते, तुकोबा, एक दिवस कोणीतरी भिकारी आली होती, मी आंघोळ करून साडी नेसली होती, तुम्ही तिला परत पाठवलं, माझ्याकरता दोन नव्या आणल्या, तिला तुम्ही परत बोलवलं आणि माझी जुनी तिला देऊन टाकली. मला तुमच्याजवळ भांडण करायचंय. माझी जुनी त्या भिकारणीला देण्यापेक्षा मला ज्या दोन नव्या आणल्या त्यापैकी एक तिला का दिली नाही? हे महाराष्ट्राच्या तुकोबाच्या जिजाचं भांडण. काय प्रसंग असेल, आम्ही लगीन मागू तरी सुद्धा तीन तीन रंगावरना तिने चार चार साड्या धरलेली आहेत. पण मानावं लागेल माझ्या जिजाबाईला.